हाय हॅलो नमस्कार, कशात तुम्ही सगळे? मस्त. आजचा दिवस आणि सगळेच दिवस स्वामींच्या कृपेने तुमचे आणि आमचे पण सुखात आनंदात ऐश्वर्य वैभवात जावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. हे बघा, अर्धा तास ना होऊन गेलेलं आहे. आता हे सगळे आंबे असे चोळून घ्यायचेत आपल्याला, स्वच्छ चोळून घ्यायचेत की त्याच्यावर धूळ वगैरे काय असेल ना चिटकून बसलेली ते सगळी काढायची आपल्याला, पाण्यामध्ये चोळून चोळून काढायचे. आता मी सगळे आंबे स्वच्छ करून घेते आणि एका ताटामध्ये घेतल्यावर मग कोरडे करायचे पूर्ण आपल्याला. हे बघा, असे सगळे धुवून घ्यायचे आणि या ताटामध्ये ठेवून देते मी. एक ताट घ्यायचं आणि नंतर मग सगळे पुसून घ्यायचे आपल्याला. जरासुद्धा पाण्याचा अंश असता कामा नये. आणि जे ज्यांच्याकडून आपण आंबे घेतलेत ना ते देतात आपल्याला हे करून, आंबे कापून देतात. तर त्यांच्याकडून चांगलं स्वच्छ धुतल्यानंतर त्यांच्याकडून घेऊन जायचं आणि त्यांच्याकडून कापून घ्यायचे. आपल्याला ज्या साईजच्या फोडी पाहिजेत ना त्या साईजच्या फोडी करून घ्यायच्या. एकदम जास्त पण ते मोठ्या मोठ्या एकदम करून देतात की अगदी की एका आंब्याचे चारच तुकडे करून देतात. तर तसं नको, एवढं मग संपत नाही ना काय करायला मोठ्या मोठ्या फोडी. मग छोट्या छोट्या फोडी कर करायला सांगायचं त्यांना, देतात जसं पाहिजे तसं देतात ते. आता मी सगळे स्वच्छ धुवून घेते आणि कोरडे पण करून घेते, नंतरच तुम्हाला दाखवते. हे बघा माझ्या गॅलरीतला हॉलमधला तुम्ही बघू शकता. हे बघा, सगळे मी आंबे कोरडे करून घेतले. आणि हे आंबे ना वजनी वजनी दोन किलो आहेत. आणि रात्रीचं आपण ठेवतो ना, म्हणजे फोडी करून त्यांना हळद आणि मीठ लावून रात्रीचं ठेवतो ना रात्रभर, आणि नंतर पाणी सुटतं, मग ते पाणी निथळून घेऊन आपण हे करतो, काय ते फॅनखाली सुकवतो किंवा काही लोक उन्हामध्ये पण सुकव सुकवतात. पण उन्हामुळे उन्हामध्ये सुकवायचं असलं तर तुम्ही सुकवू शकता जर ढगाळ वातावरण वगैरे आलं तर. मी तर फॅनखाली सावलीमध्ये सुकवणार आहे. जर ढगाळ वातावरण येतं असं वाटलं आणि हलकंसं ऊन असलं तर मग उन्हामध्ये सुकवा. आज मी रात्रभर नाही ठेवणार आहे त्यांना आंब्यांना. आता एक एक दीड तास फक्त हळद मीठ लावून ठेवणार आहे, नंतर फॅनखाली सुकत टाकणार आहे आणि लगेच मी चार पाच वाजता लोणचं करणार आहे. कारण का आता जर ठेवले ना तर आंबे माझे नरम पडतील. आंबे जर आणून ठेवले ना, ताजे ताजे आंबे आणले ना तरच लोणचं करायचं. जर ठेवले ना आधी एक किंवा दोन दिवस आणून ठेवले ना तर आंबे ना टणक राहत नाहीत, नरम पडतात. तर आपल्याला लोणच्याला ना टणक आंबा पाहिजे एकदम. हे बघा कसं टणक आहे ते, अजिबात नरमपणा त्याच्यामध्ये नाही आहे. सगळे मी आंबे पुसून घेतलेले आहेत. हे बघा, सगळेचे सगळे टणक आहेत एकदम. आता मी ह्याच्या फोडी करून आणते आणि हळद मीठ लावून एक ते दीड तास ठेवते.
एक चमचा हळद घेतलेली आहे, हात चमचा हा, आणि दोन चमचे मीठ घेते. आता हळद आणि मीठ लावून आपल्याला फोडींना ठेवायचं आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे हळद आणि मीठ. तुम्हाला दाखवते आता मी. फोडी तयार करून आणलेत, म्हणजे मी फोडून आणलेत आंबे आणि त्यातले थोडे थोडे असे खराब होते ना, हे बघा हा पण खराबच आहे, थोडा पिवळसर कलर आलेला आहे, त्याला मी बाजूला काढणार आहे, कारण ना लोणचं खराब पण होतं मग ह्याच्यामुळे. बघा असे असतात त्यांना पिकायच्या प्रोसिजरमध्ये असतात, ते घ्यायचेच नाहीत आपल्याला. त्यातले माझे दोन आंबे खराब निघाले, ते खराब नाही म्हणजे अशा अशा प्रकारचे आहेत, त्यामुळे मी बाजूला ठेवले, ते लोणच्यामध्ये नाही घातले. आता हे आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, तर ह्या आंब्याच्या बाट असतात ना त्यातल्या थोड्या घालायच्या, बाकीच्या बाजूला काढायच्या, त्याने ना लोणचं खराब पण होत नाही आणि टिकतं पण जास्त दिवस, म्हणून मी ठेवलेत. आणि एकदम जास्त नाही घालायच्यात, नाहीतर लोणच्याला कडवटपणा येतो. ह्या खरं महत्त्वाच्या टिप्स आहेत. आता मोठ्या परातीमध्ये सगळं ओतते आणि हळद मीठ लावून एका पातेल्यामध्ये भरून ठेवते मी. एका मोठ्या परातीमध्ये सगळे फोडलेले आंबे आहेत ना, म्हणजे आंब्याच्या फोडी ह्या सगळ्या एका परातीमध्ये घेतलेल्या आहेत. आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला, हळद आणि मीठ अशा पद्धतीने. हे बघा, आणि आता सगळ्या फोडींना लावून घेते मी. सगळ्या फोडींना लागलं पाहिजे हळद आणि मीठ, अशा पद्धतीने लावून घ्यायचं. आणि आता मीठ आणि हळद लावलं आहे ना, त्याच्यामुळे ना ह्या आंब्याच्या फोडींना पाणी सुटणार आहे आणि ते पाणी आपल्याला वापरायचं नाही. तुम्ही रात्रीचे पण हे असं करून ठेवू शकता आणि सकाळी मग लोणचं फोडी सुकवून फॅनखाली मग चार पाच वाजता लोणचं घालू शकता. मी तर आत्ता एक दीड तासच ठेवणार आहे फक्त, आणि फोडी सुकत टाकणार आहे फॅनखाली आणि नंतर पाच साडेचार किंवा पाचच्या दरम्यान मी लोणचं घालणार आहे. म्हणजे मी सगळं हे एकाच दिवसात केलेलं आहे, रात्रभर काहीच नाही ठेवलेलं आहे असं. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ठेवू शकता, आता हे रात्रभर सुद्धा ठेवू शकता. म्हणजे रात्रभर ठेवायचं तर आता नाही करायचं, चार पाच वाजता म्हणजे फोडी फोडायच्या आणि फोडी फोडल्या की लगेच मग तुम्ही हळद मीठ लावून रात्रभर एका पातेल्यामध्ये भरून ठेवून सकाळी सुकवून आणि परत त्याच दिवशी म्हणजे ज्या दिवशी सुकवलेत ना त्या दिवशी मग चार पाच वाजता लोणचं घालायचं. फोडी सुकल्या ना की लगेच लोणचं घालायचं, असं नाही की त्याला चार पाच वाजले पाहिजेत असं काही नाही आहे. तुम्ही फोडी सुकल्यावर कधीही लोणचं घालू शकता. आता हे सगळं लावून झालेलं आहे आणि एका पातेल्यामध्ये मी भरून ठेवते आता. बघा ह्या पातेल्यामध्ये भरून ठेवते सगळं.
वरून झाकून ठेवायचं आहे अशा पद्धतीने. परात ना खूप जड आहे, एकदम जड आहे, हातात झेपतच नाही आहे. नाही तर तुम्हाला वाटेल स्लो स्लो का काम करते, तसं तर माझं स्लो काम राहतच, कारण ना मला जमतच नाही पटापट काम करायला. माझ्या हाता हात एका हाताची नस ना दबलेली आहे पूर्ण माझी. आता या पातेल्यात राहत नाही, आता उरलेलं ना मी दुसऱ्या पातेल्यात ठेवते. हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. एवढ्या फोडी शिल्लक आहेत. त्याला पाणी सुटलं की चाळणीमध्ये निथळून ठेवायचं आणि सग पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे लोणच्यामध्ये, ते फेकून द्यायचं आहे किंवा झाडांना वगैरे ओतू शकता तुम्ही, कारण मीठ पण चांगलंच असतं, पण त्याच्यामध्ये दुसरं पाणी मिक्स करायचं. असं डायरेक्ट जास्त मीठ किंवा हळदचं नाही पाणी टाकायचं. हळद तर झाडांना चांगली असते, कीड बसत नाही त्याच्यामुळं, किंवा कोणतीच कोणतीच असे हे येत नाही त्याच्यामध्ये, बुरशीचा रोग वगैरे येतो ना तसा पण येत नाही हळदीमुळे झाडांना. थोडं एक्स्ट्रा निव्वळ पाणी असतं ना आपलं जे रोजचं वापरायचं असतं चांगलं पाणी, बोरिंगचं पाणी अजिबात झाडांना वापरू नका. दुसरं पाणी प्यायचं पाणी असतं ना त्या पाण्यामध्ये मिक्स करायचं. हे आता लोणच्याचं पाणी उरेल ना, म्हणजे या फोडींना जे पाणी सुटेल ते तुम्ही झाडांना पण वापरू शकता. हे बघा दीड ते दोन तास झालेले आहेत, दीड ते दोन तास झालेले आहेत. हे बघा पाणी सुटलंय, तुम्हाला दिसत असेल मी चमच्याने दाखवते. रात्रीचं ठेवलं ना तर जास्त वेळ पाणी जास्त पाणी सुटेल, कारण जास्त टाईम राहिला तर जास्त पाणी सुटतं. आता थोडं पाणी सुटलेलं आहे तर मी चाळणीवर काढून घेते. आता तुम्हाला दाखवते चाळणीवर काढून. चाळणीमध्ये सगळं पाणी निथळून घ्यायचंय आणि नंतर पाणी निथळून झालं की आपल्याला सुकायला टाकायचं फॅन खाली. फास्ट फॅन करायचा आहे आणि सुकायला टाकायचं. जर तुम्हाला उन्हात ठेवायचं असेल तर उन्हात पण सुकू ठेव सुकवू शकता, पण उन्हात ठेवल्यावर थोडं चिवटपणा येतो फोडींना. जर ठेवलं तर जास्त टाइम ना नका सुकवू उन्हामध्ये, थोडंसं सुकवा, नाहीतर टणक एकदम झाले ना की दाताखाली असं चावताना ना दात असे हे होतात, आंबतात. आता चाळणीमध्ये सगळं पाणी निथळून घ्यायचंय. हे बघा एवढं पाणी आलं हे बघा ह्याच्यामध्ये. आणि आता हे चाळणीमधलं पण निथळून पडेल पाणी त्या ताटामध्ये खाली.
थोडी अशी क्रॉस करून ठेवायची चाळण. आता हे मी ओट्यावर नेऊन ठेवते, ओट्यावर नेऊन ठेवते म्हणजे चांगली, म्हणजे जर सांडलं तर ओट्यावर सांडेल, पटकन क्लीन पण करता येईल ना. आणि पाणी नितळलं की मी सुकायला टाकते फॅन खाली. हे लोणचं ना खूप भारी होणार आहे, कारण ना मी आज बेडेकर लोणच्याचा मसाला मला भेटलेला आहे ना, त्यामुळे. पण मला मोहरीची डाळच नाही भेटली, त्यामुळे मी अख्खी मोहरी घालणार आहे. अख्खी मोहरी फिलिंग जो असतं ना, म्हणजे जी टेस्ट असते ना, ते मडक्यातला लोणचं असतं ना तसं दिसेल. आता हे लोणचं आपलं मस्त दिसतं ते लोणच्यातलं मडकं, त्याच्यात ना अख्खी मोहरी घातलेली असते. हे बघा व्ह्यू माझ्या हॉलचा, ही माझी झाडं. हे बघा अशा पद्धतीने मी सुकत घातलेले आहेत. एकदम असे घट्ट घट्ट नाही घालायचे, अशा थोडे सुट्टे सुट्टे घालायचे. तीन आंबे खराब निघाले ना, त्यामुळं थोडे कमी दिसत आहेत आंबे. आता हे मोठा फॅन करते आणि फॅन खाली सुकवते. अजिबात पाणी असता कामा नये फोडींमध्ये लोणचं करायचं तर ते जरा जरा काही वेळेला अशा फोडी असतात ना अशा, आणि बाजूनी ना असं पाणी सुटलेलं असतं त्या फोडीनं असं, तर तसं बिलकुल नाही फोडी घ्यायच्या, त्या बाजूला काढायच्या जर सुटलं तर. तसं सुक्या सुक्या झालेल्याच फोडींचं लोणचं घालायचं आहे, म्हणजे जास्त दिवस टिकतं. मोहरी गरम झालेली आहे. हे बघा चटचट थोडासा आवाज व्हायला करायला लागली ना की गॅस बंद करायचा आणि त्याच भांड्यामध्ये नाही ठेवायचे, नाही तर करपून जाईल. आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचे. आता मी लसूण सोलून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. आता बघा लोणच्याची ना पूर्ण तयारी झालेली आहे आपली. फोडी पण चांगल्या सुकल्या मस्तपैकी. दिवसभर नंतर ऊन पडलं होतं त्यामुळे फोडी चांगल्या सुकलेल्या आहेत. आणि लोणचं आहे ना, आज जर बरणीमध्ये भरलं तर दुसऱ्या दिवशी ह्याच टायमाला, म्हणजे चार, आता आपण चार पाच वाजता भरतोय ना बरणीत लोणचं करून, तर दुसऱ्या दिवशी चार पाच वाजता परत ओतायचं परातीत आणि परत तेल गरम करायचं आणि थंड झाल्यावर वरती ठेवा घालायचं तेल त्याच्यावर. म्हणजे असं वरती लोणचं बुडल एवढं तेल घाला म्हणजे घालायचं, म्हणजे लोणच्याला बुरशी वगैरे पकडत नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी तेल घालायचं आहे आपल्याला. आणि काचेच्या बरणीत शक्यतो घाला. आता माझ्याकडे तर नाही आहे काचेच्या बरणीचे आहे, त्याच्यात घालणार आहे, पण मधून अधून मी चेक करत असते काय झालंय का, कारण का तेल तर ऑलरेडी मी ठेवतेच लोणच्यावर असं तरंगेल एवढं, त्यामुळे बुरशी काय एवढी पकडत नाही, पण तरी पण बघते मी उघडून बुरशी वगैरे पकडले का. आणि काढताना लोणचं ना च ह्याने का काढायचं, चिमटं असतं ना किंवा लोणच्याचा चमचा असतो ना लोणचं काढण्याचा, त्याने काढायचं आणि एकदम अलगद काढायचं. आणि काढल्यानंतर बरणीला आजूबाजूला लागतं ना ते एका रुमालाने स्वच्छ करायचं, म्हणजे बुरशी अजिबात पकडत नाही. आता हे सगळं झालेलं आहे. आणि मोहरी पण आपली औषधीच आहे. आपले हातपाय वगैरे दुखतात ना थंडीमध्ये, गारठ्यामध्ये, हेच आंबट खाल्ल्यामुळे सुद्धा होऊ शकतात असं, म्हणून मोहरी सुद्धा त्याच्यामुळेच घालतात लोणच्यामध्ये.
मोहरीचा लेप दिल्यानंतर सुद्धा आपल्या म्हणजे कोणत्याही जो अवयव दुखत असेल त्याला मोहरी बारीक करून जर लेप दिला ना तर आराम पण पडतो, दुखायचं थांबतं पण. आता तेल पण गरम झालेलं आहे चांगलं. आणखी थोडंसं वरती असं अशी धूर यायला पाहिजे, मग मी तेल त्याच्यावर ओतते. आणि मिरची पावडर वगैरे वापरायची काही गरज नाही, ऑलरेडी त्या मसाल्यामध्ये सगळं आहे. तुम्ही बघू शकता आता ना पाणी धूर येतोय तेलातून, म्हणून मी बंद करते गॅस. तुम्हाला मीठ सांगायचं मी विसरले, मीठ घ्यायचं आहे आपल्याला, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. जेवढी मी मोहरी घेतली होती ना तेवढंच मीठ घेतलं. आणि जर समजा थोडं खाऊन चेक करायचं, जर लागलं तर मग दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा परातीत ओतणार आहे ना तेव्हा मग घालायचं जर कमी असेल तर. आता हे तेल मी गरम गरम कडकडीत त्याच्यावर ओतते. तुम्हाला हे ना मी सगळं खाली ठेवूनच दाखवते असं मला वाटतंय, पण जाऊ दे आता इथंच ठेवते आणि इथंच दाखवते, कारण ना खाली परत मग हे हे बघा ह्याच्यावर ओतते आता. बापरे, त्या कॅमेरा खाली ठेवते आणि ओतते, मला खूप भीती वाटायला लागली. माझं उजव्या हातानेच मला काम करायचं जमतं, नेमका मग हातच दिसतो फक्त कॅमेऱ्यामध्ये, डाव्या हाताने तर एवढं जमत नाही. मसाल्यावर पण ओतून द्यायचं तेल आपल्याला आणि हलवायचे असं. लसूण ओला असतो ना त्यामुळे अंगावर उडण्याची शक्यता असते. झालं आता हे बघा, आता हे सगळं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. इतकं छान वास सुटलाय ना मस्त. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थंड होऊन द्यायचं आहे, त्याशिवाय फोडी नाही मिक्स करायचं त्याच्यामध्ये, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊन जाईल. मला ना लोणचं वगैरे घालायला खूप आवडतं, लोणचं पापड करायला, असे आहेत ना जे गोतावळ्याचे काम आहेत ना ते मला करायला खूप आवडतात. सगळं हलवून झालेलं आता हे थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता ना हे सगळं थंड झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना या फोडी टाकायच्यात आपल्याला. फोडी टाकून घेते सगळ्या. मी हॉलमध्ये बसून लोणचं करते.
आता सगळं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, ह्या बरणीत भरायचंय आपल्याला लोणचं. हे सगळं मिक्स करून घेते आणि लोणचं भरताना ना दाबून दाबून भरायचंय. सगळं मिक्स करते आणि दाखवते तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही, हे बघा असं दाबून दाबून भरायचं लोणचं, असं दाबायचं. आता तर एवढं नाही दाबलं तर चालेल, कारण उद्या मिक्स करायचं आहे आपल्याला, त्यामुळं उद्या आपण जेव्हा भरू ना, उद्या प परत एकदा बरणीमध्ये म्हणजे परातीमध्ये ओतू आणि परत भरू ना बरणीमध्ये तेल वगैरे वरती तरंगण्यासाठी ठेवू, तेव्हा दाबून चांगलं घट्ट दाबून दाबून भरायचं आपल्याला. अजिबात हवा त्याच्यामध्ये राहता कामा नये. सगळं लोणचं भरून झालेलं आहे, हे बघा दाबून दाबून भरलेलं आहे. आता ह्याच्याला एक रुमालाने घट्ट बांधून, एक रुमाल घ्यायचा जुना वगैरे असेल तो, आणि त्याला कशाने पण बांधू शकतो तुम्ही, कशाने तरी बांधून ठेवायचं रुमालाने घट्ट, अजिबात त्याच्यामध्ये हवा जाता कामा नये. अशा प्रकारे लोणचं तयार करायचं. आता उद्या परत परातीत ओतून मी मिक्स करेन आणि परत तेल गरम करून थंड करून ओतेन की जेणेकरून लोणच्यावर तेल आपल्याला तरंगलं पाहिजे अशा पद्धतीने. हे बघा किती सुंदर दिसतंय. तुम्ही मसाला थोडा कमी घाला, कारण का आम्हाला घरात जास्त आवडतो म्हणून मी जास्त घातलेला आहे. ह्यातलं तुम्ही दीड पॅकेट घाला. आज आहे आज आहे दुसरा दिवस. आज बरोबर तोच टायमिंग आहे पाच वाजता आणि ढगाळ वातावरण आहे, छान वारा पण सुटला होता, आता जरा शांत आहे. तर हे बघा कालचं लोणचं सुकलेलं आहे, तेल अजिबात नाही वरती. आता आपल्याला त्याच्यावर तेल वरती लोणच्याच्या वरती तेल तरंगून राहील, जवळजवळ दोन इंच तरी तेल तरंगलं पाहिजे, म्हणजे पूर्ण लोणचं बुडलं पाहिजे, म्हणजे बुरशी पकडत नाही अजिबात. आणि जेव्हा आपण काढू तेव्हा बरणी आतून स्वच्छ करूनच नंतर झाकून परत रुमालाने बांधून वगैरे घट्ट ठेवून द्यायची, हवा बंद करून, म्हणजे अजिबात लोणचं खराब होत नाही. तर आता आधी एक पेला मी घातलं होतं ल तेल, तुम्ही बघितलं आहे फोडणीला मी एक पेला तेल घातलं आहे, म्हणजे तो पाव लिटरचा एक पेला होता. आणि आता परत एक पेला गरम केलेला आहे तेल हे, आणि थंड पण केलेलं आहे. ते मोठा व्हिडिओ होतोय म्हणून मी दाखवलं नाही तुम्हाला त्याच्यामध्ये. आता तोच एक पेला तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे आणि थंड पण केलं. आता हे लोणचं मी बरणीत ओतून घेते.
बरणी स्वच्छ बाहेरून पुसून घेतलेली आहे. रुमाला रुमालाने वगैरे नका पुसू, कारण एवढा चांगला रुमाल ना खराब होऊन जाईल. म्हणून एखादा जुना कपडा असतो ना त्याने पुसायचं, तो धुतला की लगेच क्लीन होतो. आता परत लोणचं भरून ठेवायचं आहे आपल्याला आणि दाबून दाबूनच भरायचं. असं चमच्याने थोडं दाबायचं, असं थोडं थोडं हलक्या हाताने दाबायचं, नाही तर हा चमचा इथे काचेला लागला ना टच आवाज होतो आणि भीती वाटते काच पडली की काय लोणच्यात, असं पण वाटतं. हे बघा छान दाबून दाबून भरले आता. आणि बरणी पण एका कपड्याने चांगली स्वच्छ केलेली आहे. एकदम सगळी स्वच्छ करायची, की आतमध्ये थोडंसुद्धा लोणच्याचा मसाला किंवा ते काही राहता कामा नये, तेल वगैरे आजूबाजूला सगळं पुसून काढायचं एका एका कपड्याने. रुमालाने पुसू नका, नाही तर तुमचा रुमाल खराब दिसेल, त्याचा कलर म्हणजे लोणच्याचा मसाल्याचा कलर काय धुतला तरी जाणार नाही. आता हे तेल आपल्याला गरम करून थंड करून याच्यामध्ये ओतायचं आहे. एकदम बरोबर तेल झालंय बघा, हे बघा. आणि जेव्हा काढायचं असेल ना तेव्हा लोणचं काढल्यानंतर सुद्धा परत एका का कपड्याने पुसून क्लीन करूनच परत झाकण घट्ट लावून वरून रुमाल बांधून जसं आधी ठेवलं होतं ना तसं परत घट्ट रुमालाने बांधून ठेवून द्यायचं. अजिबात आजूबाजूला लोणच्याचा मसाला वगैरे असेल तर क्लीन करून घ्यायचा, नाही तर त्याला बुरशी पकडते. मग आपलं ना लोणचं वर्ष काय दोन तीन वर्ष काय आरामात राहील माहिती आहे काय, म्हणजे खराबच होणार नाही कधी, जितके वर्ष राहील तितके वर्ष खराबच नाही होणार. तर तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. चला तर मग बाय, टेक केअर.